मी डॉक्टर प्रतिभा प्रमोद भंगाळे, MBBS आहे. माझे मिस्टर डॉक्टर प्रमोद भंगाळे गेले 45 वर्षे इथे प्रॅक्टिस करतात दौंडमध्ये आणि गेले 35 वर्षे भंगाळे क्लिनिक अँड नर्सिंग होम आमच्या मालकीचं आहे. काल जो प्रकार घडला त्याबद्दल सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करते. पण जे अर्भक आहे, ज्या महिलेचं आहे, ती महिला अचानक आली, खूप पोट दुखतं म्हणून आली. सोनोग्राफीसाठी सुद्धा वेळ मिळाला नाही. फक्त सोनोग्राफीला मी तिला म्हटलं अगं हे तर बाळ आहे. नाही नाही पोट, तर तिने आणि तिथेच ते डिलिव्हर झाले लगेच. साधारणतः 18-19 आठवड्याचं असेल असं मला वाटलं, म्हणून मी त्यांच्याकडून तसा कन्सेंट घेतला. त्यांना सांगितलं की पोलीस केस करायची, पोलिसां करायला पाहिजे, पण बरेच म्हणजे ते पोलीस केस करायला काही तयार नव्हते. अर्भक घेऊन जा सांगितलं, त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी वाद घातला आणि डिस्चार्ज घेतला. त्यानंतर ही पोलीस केस उद्भवू शकते ह्या याच्याने सरळ ते अर्भक इथे हॉस्पिटलमध्ये फॉर्मॅलिन टाकून ठेवलेलं. बाकीचे जे अवयव आहे त्या लोकांनी हिस्टोपॅथॉलॉजीला भरपूर पैसे लागतात. तसं आमच्या हॉस्पिटलमध्ये बरेच गरीब पेशंट असतात, हिस्टोपॅथॉलॉजीला भरपूर पैसे लागतात, म्हणून त्या लोकांनी आमच्याकडून चिठ्ठ्या घेतल्या, पण ते हे सॅम्पल नेलं नाही. आता ऑडिट होतं NABHचं, म्हणून सगळीकडचं जेव्हा स्वच्छ करायला लागलो तर मावशांनी कुठे कुठे ठेवलेले आहे हे ते सगळं एका डब्यामध्ये हे केलं. आणि बाबा हॉस्पिटलमधला कचरा, नंतर भंगार, जे काही छोटे मोठे पाईपलाईनचे तुकडे वगैरे होते ते सगळे आम्ही एका माणसाला, शिंदे म्हणून माणसाला दिले की हे सगळं घेऊन आणि त्याला सांगितलं पण की याच्यामध्ये कुठलंही हॉस्पिटलचं महत्त्वाचं असेल तर ते तू परत आणून देशील का? तो म्हटला हो, मला खूप माहिती आहे हॉस्पिटलच्या याची, काय काय महत्त्वाचं लागू शकतं हॉस्पिटलमध्ये, जर नजर चुकीने गेलं असेल समजा तर मी ते नक्की आणून देईल, या भरोश्यावर मी राहिली. आणि त्याने त्या नजर चुकीने तो पण याचा पण बॉक्स जो आयसोलेटेड होता पण तरीसुद्धा तो घेऊन गेला आणि त्याने काहीही न बघता तो बोरावके नगरला टाकला.
आज सकाळी दौंड शहराजवळील बोरावके नगर येथील HP petrol पंपाच्या शेजारी असणाऱ्या एका कचरा टाकण्याच्या जागेवरती काही बरण्या ज्याच्यामध्ये मृतावस्थेतील एक अर्भक आणि इतर 7 ते 8 बरण्या ज्याच्यामध्ये काही शरीराचे अवशेष असे त्या ठिकाणी आम्हाला असल्याबद्दल डायल 112वरती कॉल आल्यामुळे आमचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना होऊन त्या ठिकाणी सदर घटनेची पाहणी करून तिथला व्यवस्थित पंचनामा करून त्या अनुषंगाने आम्ही दौंड पोलीस स्टेशन येथे उचित कायद्याच्या उचित कलमानुसार त्या ठिकाणी आम्ही गुन्हा दाखल करत आहोत आणि त्या अनुषंगानं पुढील तपास चालू आहे. याच्यामध्ये PI Gopal Pawar आणि API Nagnath Patil हे पुढील तपास करत आहेत.